नमस्कार, N24 JINTUR News मध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख.
नमस्कार, मी डॉक्टर प्रभाकर बुधवंत, राष्ट्रीय समाज पक्षाचा अधिकृत उमेदवार, जिंतूर सेलू मतदारसंघ. आज समाज माध्यमावरून वंचित बहुजन आघाडीचं एक लेटर हेड आणि रासपचं लेटर हेड या दोघांच्याही लेटर हेडवर असा मजकूर आलाय की रासपने वंचित आघाडीला जिंतूर सेलू मतदारसंघामध्ये सपोर्ट केला म्हणून. परंतु याबाबत मी जिंतूर सेलू मतदारसंघातला उमेदवार, अधिकृत उमेदवार, माझ्याशी आजपर्यंत कुठल्याही पदाधिकाऱ्याने आतापर्यंत संपर्क साधलेला नाही. म्हणून या पत्रांविषयी मला साशंकता वाटते आणि मी क्लेरिफिकेशन देऊ इच्छितो की मी रासप पक्षाचा अधिकृत उमेदवार आहे आणि मी उभा राहणार आहे, उभा लढतोय आणि मी कुणालाही मी डॉक्टर प्रभाकर बुधवंत यांनी सपोर्ट केलेला नाही किंवा पाठिंबा जाहीर केलेला नाही. त्यामध्ये जे काही उमेदवार आहेत या उमेदवारांच्या पायाखालची वाळू घसरलेली, आता त्यांना पराभव समोर दिसतोय, म्हणून कदाचित असं वाटतं की हे नवीन काहीतरी एखादं षडयंत्र असू शकतं असे. आणि जर पक्षाने तसा पाठिंबा जाहीर केला असता तर निश्चितच एक उमेदवार म्हणून माझ्याशी कुणी ना कुणीतरी संपर्क साधला असता. धन्यवाद.